ज्या व्यक्तींसोबत आपली आयुष्यभर राहण्याची इच्छा असते त्या व्यक्तींपासून दूर जाणं खूप कठीण असतं. जीवनात जोडलेली नाती कधी तोडायची नसतात. छोट्याशा वादळानं विश्वासाची घरं मोडायची नसतात. विसरायचं म्हटलं विसरताही येत नाही. तुझ्याविना एक क्षण राहताही येत नाही. तुझ्यासाठी बघ मी किती मोठं मन केलं. तुला आवडतं खेळायला म्हणून हृदयाचं खेळणं केलं. आपली काळजी करणाऱ्या माणसाला गमावू नका. एखाद्या दिवशी जागे व्हाल तेव्हा कळेल की तारे मोजण्याच्या नादात आपण चंद्रच गमावून बसलोय. प्रेमात एकदा खाल्ला धोका, आता प्रेमात पडायची इच्छाच नाही. आता जीवनात फक्त हसत आणि हसवत राहायचं. आता परत रडायची इच्छाच नाही. कुठेही राहा पण सुखात राहा. माझं सुख त्यातच आहे. स्वतःचा जीव जपत राहा, कारण जीव माझा तुझ्यात आहे. मी मनसोक्त रडून घेते घरात कुणी नसल्यावर, मग सहज हसायला जमतं चार चौघात बसल्यावर. जगात खूप गोष्टी आहेत खेळण्यासाठी, पण तुला माझ्या भावनाच आवडल्या का खेळण्यासाठी? नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही, कारण मनात जे असतं ते नशिबात कधीच नसतं. जर माहीत असतं प्रेम एवढं तडफवतं तर मग मन जोडण्या अगोदरच हात जोडले असते. वेळ कितीही बदलली तरी चालेल, पण तू मात्र कधी बदलू नकोस. विश्वास ठेव, तरच आपलं प्रेमाचं नातं टिकेल. माझ्या अश्रूंची किंमत तुला कधीच नाही कळली. तुझ्या प्रेमाची नजर नेहमीच दुसरीकडे वळली. आजकाल प्रेमामध्ये असं होतं की एक व्यक्ती बोलण्यासाठी वेड्यासारखी वाट पाहत असते आणि दुसऱ्याला त्याची जरासुद्धा काळजी नसते. रडून रडून जिच्यासाठी डोळे लाल करून बसलोय, शेवटी तिचा रिप्लाय आला, कोण आहेस तू, तुझी लायकी काय आहे? कधी कधी मी माझे जुने दिवस काढले तर रडू येतं. कधी कधी मी माझे जुने दिवस आठवले तर रडू येतं. जेव्हा ती सोबत असायची तेव्हा लोकं जळायची, पण आज ती पण माझ्यावर जळू लागली आहे. एवढं छोटंसं मन आहे माझं, पण का लोकं त्याच्यासोबत खेळायचा प्रयत्न करू लागलेत हेच कळत नाही.